नमस्ते. आपण आता पुढचा चॅप्टर पाहणार आहोत, रामसीता, जे की खूप म्हणजे जे महाभारत आहे ते महाभारत, रामायण, ज्या अशा गोष्टी होऊन गेल्या त्या आपल्याला खूप इंटरेस्टिंग वाटतात आणि मला तर खूप आवडतात असे वाचायला. सो मी पुढचा चॅप्टर वाचते. राम, सीता आणि लक्ष्मण वनात जायला निघाले आणि लक्ष्मणाची रामसेवा सुरू झाली. प्रथम रात्री त्याने मार्गावर संध्यापासनेसाठी गंगाजल आणून दिले. कुणी? <clears throat> लक्ष्मणांनी. मऊ गवताची व पर्णाची शय्या तयार करून दोघांना झोपायला सांगून थोड्या अंतरावर वृक्षाखाली लक्ष्मण जाऊन बसला. पुढे जेव्हा निषादराज गुहाच्या शृंगवे शृंगवेरपुरीही हाच क्रम चालू राहिला. त्यावेळी गुहाने लक्ष्मणाची शय्या तयार करून त्याला विश्रांती घ्यायला सांगितले. त्यावर लक्ष्मण म्हणाला, मित्रा, राम आणि सीता धरणीवर झोपत आहेत, मग मी शय्येवर कसा झोपू शकतो? मला ते शक्य नाही. मी माझ्यासाठी सुखाचा विचार कसा करू? पुढील प्रवासाला प्रारंभ झाला. वर्धा नदीकाठी मुक्काम पडला. कोणत्या नदीकाठी? तर वर्धा. गवत व पर्णाची शय्या लक्ष्मणाने बनवली. राम व सीता त्यावर बसले होते. जेव्हा राम लक्ष्मणाला येथून परत जा म्हणून सांगतात तेव्हा लक्ष्मण परतण्याचे स्पष्ट शब्दात नाकारतो. त्यावेळी तो मोठे हृदयस्पर्शी शब्द उच्चारतो. तो म्हणतो, राम, मी आणि सीता आपल्याला एक क्षणही सोडू शकत नाही. पाण्यातील मासा हा पाण्यावाचून राहू शकत नाही, तशी आमची स्थिती आहे. मी आपणाला सोडून माता, पिता, शत्रुघ्न यांनाच काय, आता स्वर्गही पाहू इच्छित नाही. भरद्वाज ऋषींच्या आश्रमात एक दिवस राहून पुढे गेल्यावर ते तिघे चित्रकूटावर गेले. तेथे त्यांनी अशी सुंदर पर्णकुटी बनवली की राम आणि सीता एकदम प्रसन्न झाले. तेथे त्यांचे नियमित कर्म सुरू झाले. आपल्या कर्तव्यपूर्तीसाठी तो अहोरात्र झटत होता. रात्री जागता पहारा देत असे. असे सांगतात की चौदा वर्षे अलोचन त्याने बाहेर उभे राहून पहारा दिला. हे सर्व करताना त्याचे मन सतत प्रसन्न असे प्रसन्न आनंदी असे. लक्ष्मणाच्या चरित्रातील एक खटकणारी गोष्ट म्हणजे भरत जेव्हा चित्रकूटावर भेटायला आला तेव्हा रामाविषयीच्या अतिप्रेमाने त्याला भरताचा अति संशय येऊन तो भलतेच कटू शब्द बोलतो. त्यावेळी उतावळेपणाने आणि संतापाने त्याने भरताचा वध करण्याची भाषा केली. पण शांत आणि विचारी रामांनी भरताचा भाव ओळखला होता. ते लक्ष्मणा म्हणाले, भावाला ठार मारायला आपण वनात आलो आहोत काय? लक्ष्मणा, अरे युद्धाची भाषा कशाला करतोस? भरत आपल्याला परत न्यायला आलेला आहे. एवढे बोलून राम थांबले नाही. ते लक्ष्मणाला पुढे म्हणाले, तू जर राज्यासाठी युद्धाचा विचार करत असशील तर भरत दिसल्याबरोबर या लक्ष्मणाला राज्य देऊ टाक असे मी त्याला सांगतो. तो लगेच तयार होईल, हे लक्षात ठेव. रामाचे हे शब्द जिव्हारी लागणारे होते. बिचारा लक्ष्मण वरमला बिचारा लक्ष्मण वरमला. खरे तर भरताबद्दल त्यालाही खूप प्रेम होते.
भरत पादुका घेऊन गेल्यावर त्यांनी चित्रकूट सोडले. ते पंचवटीत दंडकारण्याजवळ येऊन राहिले. तिथे पोहोचल्यावर श्रीराम लक्ष्मणाला म्हणाले, लक्ष्मणा, चांगली जागा शोधून काढ. आपण येथे आश्रम करून राहू. पाणी, फुले, फळे सर्व जवळ असावे. लक्ष्मण म्हणतो, स्वै तू रुचिरे देशक्रियातामिति मा वद. दादा, माझ्या इच्छेने मी काही करणार नाही. आपण आपल्याला आवडलेल्या जागेवर मला आश्रम बनवण्याची आज्ञा करा. लक्ष्मण आज्ञाधारक तर होताच, पण बुद्धिमान आणि विद्वानही होता. रामांची इच्छा प्रमाण मानणारा होता. रामाने सर्व सोयींनी युक्त अशी जागा निवडल्यावर लक्ष्मणाने तेथे सुंदर झोपडी उभी करून आश्रय थाटला. राम आणि सीता त्यांच्या या कुशल कार्याने अतिशय प्रसन्न झाले. तिथे ते तिघे आनंदाने राहू लागले.